आला आला आला. ए ए थाव सावकाश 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 सावकाश. कसली मित्रांनो कुर्ली आहे बघा. आला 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 आला. अरे दोन कडक ढेंग्या कुर्ली. हे राखाडी आणि इकडं चुला पेटवलाय. आणि हाय हाय बघा चांगली साईजची कुर्ली, कडक
चांगल्या साईजची कुर्ली मित्रांनो.
आला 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 आला. मस्त कुर्ली आली. सगळी कडक साईजचे ढेंगेने कुर्ली. जवळपास तीस ते चाळीस चिंबोडी हमखास लागलीत. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज नाईटचा थरार म्हणजे पगोल्यांच्या साहाय्याने चिंबोडी पकडायला आलोय आणि ते पण रात्री. उधाणाची भरती खूप मोठी आहे, जवळपास चार पॉईंट काहीतरी सत्तरची भरती आहे आणि त्याच उधाणात आलोय ते म्हणजे बंदिस्तीला पगोला टाकायला. तर बघा आज पगोल्या पण भरपूर आणलेल्या आहेत. जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आज चिंबोड्यांचा म्हणजे धुमाकूल. आज सोबत हर्षल आहे, अनिल दादा आहे आणि प्रणित दादा आहे. तर बघूया आज किती चिंबोडी भेटतात आपल्याला. चिंबोडी तर भेटणारच असं वाटतंय मला, कारण मोठ्या भरतीला आलेला आहे. तर चला पगोल्या टाकतोय आता. ह्या बघा पगोल्या समोर बघू शकता. जवळपास आज पन्नास पगोल्या शंभर टक्के आहेत. पन्नास पगोल्या टाकणार आहोत आणि पन्नास पगोल्या म्हणजे किती चिंबोडी लागतात ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये बघायला भेटतील. जर चॅनल जर नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मला की टेन्शन नाही ना मग टाकलेलं ते उडवशील. तर मित्रांनो फायनली आपल्या पगोल्या टाकून झाल्यात आणि आम्ही इथे शेंगा आणल्यात करायला, वाळाच्या शेंगा मित्रांनो. आता पोपटीचा सीझन चालू झाला आहे. पोपटीचा सी आपली एक व्हिडिओ बघायला भेटेलच तुम्हाला. पण हे बघा टोपाला लावते म्हणजे राखाडी आणि इकडं चुला पेटवलाय. अनिल दादा आलाय. प्रणिता आज आहे का होप्स? आहे. हर्षल काय एक रात्रीची भन्नाट फिशिंग मित्रांनो. आताच पगोळ टाकून झाल्यात, आता पाणी पण येईल आणि नंतर धुडगूस बघा चिंबोड्यांचा. चला आणि मित्रांनो हाय ठीक आहे. गुंडाल गुंडाल जाणार नाही ना. लागले पहिली लागले, बोनीची ठेवू आपण. आला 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 मस्त कुर्ली आली. एक नंबर एक नंबर मित्रांनो, कडक सुरुवात. हे बघा डेंगे तर काढलेलेच आहेत. इकडं आता पहिली कुर्ली आले. परत एकदा काय रे काढ, चल डको. आला आला आला. ए ए थाव सावकाश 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 सावकाश. कसली मित्रांनो कुर्ली आहे बघा, एक नंबर कडक पीस. आताच पाणी आलाय आणि टॉपची कुर्ली आहे, चालाकी आहे. हाय परत एकदा कुर्ली काढून आला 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 आला. अरे दोन कडक डेंग्या कुर्ली, एक नंबर. बघा कसली मित्रांनो चिंबोडी येतात, एक नंबर. आला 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 दोन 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 दोन. काय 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 खाऊ काय खाऊ काय. एक नंबर एक नंबर मित्रांनो. चिंबोडी लागतात, चिंबोडी काय लागतात. अजून एकदा ती बघ आले आले बाबा, पगोली फुकट नाही बाबा कडकमध्ये. मित्रांनो नाईटची फिशिंग बघू शकता. एक नाही नाही एक दहशत मित्रांनो. चिंबोडी बघा, एक एक दोन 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 तीन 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 आला, पण दोन दोन तर आहेतच. कुठं आहे आहे काय? हां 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 काढ आला पाहिजे, आला पाहिजे. हा आला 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 का आला आला. बघा मित्रांनो कडक कडक पीस. काय करशील, खाशील का पिशील? काय जादू टोना तरी काय केला सान्याचा काय वाटतंय?
चिंबोडी पाहिजे.
हे बी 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 हे बघ वाहनी बघ कसली पडले सुसाट.
वाणीवर चिंबोडणार आता.
हे बी बी ती एकदा पगोली मित्रांनो. खाली मारताना नाहीत बॅटरी, पण अनिल दादा फार्मात आहे. खाऊन का आला काय समजा नाही. पाणी आताच आलाय, चिंबोडा आलाय, काय वाटलाच नाही. हे बघा अजून एक भर.
हाय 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 हाय.
मस्त साईजची बघा, दीपवणीच्या चिंबोड्या.
दीपवणीच्या रात्रीच्या कडक मध्ये काम पच्चीस मध्ये.
पुढचा फग.
पुढचा फॉग पगोल्या. हाय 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 हाय, ही बघा.
एकदम मिनी आहे.
मिनी आहे, आपण टाकू.
मिनी चिंबोरी. तिला टाकून देऊ. ती बघा.
घे. पाणी पण टाईट भरलाय. हा, ए, बारीक आहे, बारीक आहे, हे बघा. हाय हाय.
छोटी.
ती घेऊ आपण. हाय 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 हाय.
बऱ्यापैकी चांगल्या साईजची आहे.
चांगलं साचे जाऊ नको.
रात्रीस खेळ चाले.
हम्म, हम्म, सरस. इकडे बघ. हाय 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 आहे आहे.
छोटी साईज आहे. फसवला, गेली बी इकडून.
जाऊ दे, चल. वर आले का? हाय हाय, हा बघा, चांगली साईजची कुर्ली.
चांगल्या साईजची कुर्ली मित्रांनो, बघा मस्त.
कडक. असं आहे. ढेपूल आहे, ढेपूल.
खून ठेवले तिथे.
हा, हा. आले आले आले. ही बघा, चांगल्या साईजची कुर्ली कडक मध्ये.
मस्त साईजची कुर्ली.
मस्त साईज आहे.
आला.
मस्त साईजची कुर्लीच.
कुठलीच आहे.
कुर्लीच आहे.
ठीक आहे, चला बऱ्यापैकी लागले. चार पाच पाच सहा पगोल्या पकडले. हा आटले बाटले काटले. हाय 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 हाय.
गेली जाईल मोठी. कसल्या साईजची कुर्ली आहे बघा, कडाक साईज बघा असली एक नंबर आहे मित्रांनो,
कडाक मध्ये कडाक. आताच आले बिलांची.
मस्त साईज.
मस्त लागल्या कुठल्या.
ही शेवटची पगोली आहे मित्रांनो या पालोनीची आपली इथे आहे. हे बघा, हिला बघूया काय लागते आता. एम टी
अजून एक पगोले बघूया काय लागते. हाय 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 मीडियम साईजचा. हाय हाय मित्रांनो, हाय एक मीडियम साईजची कडकमध्ये जाईल. हार चल लठ्या. आली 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 का आला?
मग दोन होती.
हम्म, आता एक आला. येऊ दे चल. मग ह्यो बघ आला, शेवटी आलाच बाबा. कडक पीस. काय हो काला काला आलाय, काय बघशील काय. चल टाक त्याच्यात. डक्कू बोला, डक्कू आलाच. तो काय थांबते. यो बघ काला डांबर, डांबरी सारखा काला. अजून एक काढ. मग ती बघ आली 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 भागाबाई आली.
इथं असं
हाय हाय उभा आला का आला आला. दोन आली. काय करशील? एक नंबर. मगाशी नव्हता ना इथं. कसली चिंबोडी मित्रांनो लागतात बघा, काली काली डांबरी सारखी.
काढ चल. टप्प्यातला एक आला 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 आला. काय करतो, टाकतं आहे बरे टाकले मित्रांनो. तर फायनल मित्रांनो, काल पोगळ्या टाकून आपण बरीच चिंबोडी मारली. तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिला असेल. एंड करायचा राहिलेला. तर बघा आम्हाला किती चिंबोडी लागले. हे बघा, सगळी कडक साईजचे ढेंगेने कुर्ले. जवळपास तीस ते चाळीस चिंबोडी हमखास लागलीत. हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नव्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.